एक प्रेक्षणीय गाडी पळाली. आपल्यासोबत होता पबजी आणि तिकडे होता कानाशेठ पाटील यांचा मेहरबान महबूब आणि यासोबत होता जेलर. कसं काय नियोजन झालं होतं आजचं?
पबजीला पायरा होता आपला, तिकडे जेलरला महबूब होता. महबूब माझ्या भावाचा बैल आहे समजा, काना माझा भाऊच आहे असं पकडून चाला तुम्ही.
हां.
आम्ही पैऱ्यात पण पलतो, त्यांचा अचानक बैल तिकडनं निघाला, काय माहीत नव्हता मला, पण आपला अचानक बैल निघाला. तिकडे खाली गेल्यावर माहीत पडला म्हणा का काना पाटीलचा बैल आहे.
दादा, अतिशय प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली आणि मैत्रीपूर्ण झाली, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी आमची दोस्तीमध्येच होते, मैत्रिणी पूर्ण पूर्ण, पण त्यांचा बैल निघाला, इकडनं आमचा निघाला.
दादा, सध्या चर्चेतले ते दोन बैल आहेत, म्हणजे नंदराज मुंगाजी यांचा जेलर, ज्याला कोणी पहिरा नव्हतं देत, त्याच्यासोबत महबूबने दोन वेळा शर्यत जिंकून मोठा गुलाल घेतलेले दोन्ही शर्यतीचा, आणि आज तो तुमच्या विरोधात होता, म्हणजे कुठे मनात अशी भीती होती का? कारण पालेगावचा बादल आज भरपूर आजारातून बाहेर आलाय, पण तो आता नाव करतोय, कुठेतरी शंका होती का मेहरबान आपला महबूब आणि जेलर होता त्या तुमच्या विरोधात? तर
भीती काय नव्हता, आपल्या भावाचाच बैल आहे असं समजून आम्ही नंदराज पाटील त्यांचा आता ववल्या पाटीलला दोन गाऱ्या मोठाल्या त्याही केल्या, म्हणजे टॉपच्याच गाऱ्या त्या दोन्हील्या, दोन्ही गाऱ्या टॉपच्या मारल्या.
टॉपच्याच गाड्या होत्या.
काय नाही, मी बोललो सुट्टी जर झाली खालून जर बैल बरोबरीमध्ये निघलं चारी बैल तर निकालाला आपलं बैल तोंड घालतील, या हिशोबामध्ये आम्ही हे केला. म्हणजे
आज आपला बादल कोणत्या साईडने होता?
बादल चाऱ्या खांदी पलतो.
आज कोणत्या साईडने धावला?
आज डावीन पब्लिकला होता बैल.
पब्लिकला होता. कशी सुट्टीवरून सुतापर्यंत पल बघितला का त्याचा आजचा?
सुट्टीचा म्हणजे आता लोकांचा गैरसमज झाले, मध्यंतरी बैलाच्या 2-4 वेळा लागला होता, पायाला पण लागला होता. लोक असे डायरेक्ट बैल संपला बोलतात. आता हे एक नंबरचे बैल आहेत ना, बैल तर एक नंबरचाच आहे आपला, पण थोडा मधीन त्याला दुखापत असला तर आपण पण फेरा मारायचो, 3-4 गाड्या पडल्या पण आपल्या, काय हरकत नाही. आपण जसा बैल भेटत तसा पायरा करीत, कोणाला नाही बोललोच नाही आपण. आपण पण बघितला कोण किती पाण्यामध्ये आहे ना याच्यामध्ये ते सगळं आता माहीत आपल्याला पडला, कोण पायरा काय दिला ना आपल्याला एक नंबरवाले.
मग आज पैऱ्यासाठी पबजीचं कसं काय नियोजन झालं?
आता पबजीचं ते मला फोन करीत होतं, त्यांना मी बरेच दिवस ते कॉल करीत होतं ना, आता पण त्याहीच केला, मीनी पण करीत त्यांना कॉल, 1-2 कॉल माझं पण झालं. तर लय इच्छा होती गेल्या टायमाला पण बैलाच्या थोडा नाही, बाबा आजारी होते आमचे त्या टायमाला पबजीचा पायरा केला होता बोनिवलीला ना, अचानक बाबांची तब्येत बिघडली, कॅन्सल केला, आम्ही बैलच नाही नेला बोनिवलीला.
दादा, जेव्हा आपल्या पहिल्या टीम नाकार होते तेव्हा कसं काय आपण सावरून घेतलं आपल्या स्वतःला?
स्वतःला म्हणजे आता बैल तर आपला पलतो, आपल्याला माहीत आहे बैल पलतो आपला, पण आपल्या जवळची माणसंसुद्धा आपल्याला पायरा नाही देत.
जवळची माणसंसुद्धा पायरा देत नाही.
म्हणजे जेव्हा पडतीचा काल येतो तेव्हा कोण आपल्या सोबत नसतो हे म्हणजे आपल्याला दिसून आलं.
हां, दिसून आला.
नक्की.
दादा, ते याच्या पुढचं नियोजन कसं असणार बादलचं?
बादलचं नियोजन काय, आपण 2 नंबर 3 नंबर बैलाला पण देतोच ना, 4 नंबरच्या बैलाला पण देतो.
हां.
आता आमच्या गावातला जगदीश भोईरे, बावऱ्या काहीतरी बैलाचं नाव आहे ना त्याला आम्ही बोनिवलीला फेरा टाकला बैलाला, तर आज तो चांगल्या शर्ती करतो ना, चर्चेत पण आलाय बैल.
दादा
आम्ही देतो बैल, नाही देत असं नाही, देतो बैल.
दादा, आज गुलाला किती महत्त्व द्याल?
गुलालाला महत्त्व मी बैलालाच देतो तो महत्त्व गुलालाला.
हां.
का त्यांनी वाघाने आज मी माझ्या बैलाची मी आज परत 2-3 वर्षे आज होला आली, मी तारीफ नाही केली, पण आज थोडी तारीफ मी करतो त्याची, का त्यांनी कुठेतरी माझी इज्जत ठेवली. म्हणजे
दादा, हा लंपी हा आजार असा आहे ना की एवढा हा लंपी आजार पहिले नव्हता, आता त्याची लक्षणं एवढी भयानक आहेत ना की आपल्याला धडपण असतं मनात आणि त्याची देखरेख आपण सकाळपासून रात्रभर त्याच्यासोबत असतो. तो काल कसा होता तुमच्यासाठी?
तो काल म्हणजे लंपीचा मी 3 ते 4 वाजता रात्रीचे पण उठून जातो, बैलाजवळ 1-1 2-2 तास बसायचो. बऱ्याच वेळ आम्ही घालवायचो. म्हणजे आमच्या घरातली भावाची पोरं पण माझ्या लय त्रास करला, आदेश देसाईंनी भरपूर त्रास करला. तो येत तर नाही, मेहनत भरपूर घेतली त्यांनी लंपीच्या आजारावर, त्यांनी बरा केले बैलाला.
नक्कीच, आणि त्या आजारातून तो आज छानपैकी कमबॅक करतोय आणि आजचा गुलाल म्हणजे तुमच्यासाठी खूप चांगला असेल.
आजचा गुलाल म्हणजे आम्ही आशा सोडली होती, आम्ही नंबरातली असा वाटायचा का आता 4 नंबरवरच येऊन राहू आता, पण आज कुठेतरी मला थोडासा हे वाटतो का बैलांनी माझी इज्जत ठेवली. म्हणजे
दादा, आज कुठेतरी बघितलं ना आपण का मध्यंतरी का करार झाला, त्याच्यानंतर आपण आपला नंदीला दुखापत झाली, कुठे रद्द झाला. कसं काय असणार पुढचं काय म्हणजे नियोजनाचा किंवा कराराचा काय विषय आहे का?
करार कॅन्सल केला तरी 1-1.5 महिना बैल काय पलतच नव्हता. आपण 1 नंबरच्या हिशोबामध्ये त्याही आपल्याला कराराचे पैसे दिलते समजा, आज दिलते तर दिलतेच बोलणार, ती मोठी व्यक्ती होती, पैसे देणार जे समोर ती माणसं भारी आहेत. मला अजून परत ते कॉल पण करतात, कसा काय बैल काय सगळं काय हे करतात. पण बैल मी त्यांना सांगितला जो पिकअप होता तो पिकअप नाही ना, आज मी ठोकून सांगतो का आज बैलाला तो पिकअप आला आहे नंबरातला.
कारण का दादा बघतो ना आपण का जेव्हा विजय असतो, जेव्हा आपला एक काल असतो, त्या काली आपल्या मागे किंवा आपल्या नंदीमागे जी पब्लिक असते कुठेतरी पडत्या कालात आहे ना आपल्याला ती भासवत नाही पब्लिक, काय म्हणणार?
पब्लिकचा काय, जिकडं बैल जास्ती चालतील तिकडंच जातात, म्हणजे पण आपण पब्लिकला कधीच नाही हे करत. ते बादलचे जे चाहते आहेत ना आपले, ते त्याला किती पण लांबचा माणूस असला तरी तो फोन करणारच का कसा काय बादल, काय आता तब्येत कशी काय, त्याचा पाय कसा काय. लंपी आजारापेक्षा त्याने पायाच्या याच्यामध्ये जास्ती तकलीफ झाली बैलाला.
आज या क्षेत्रामध्ये बादलने किंवा या बैलगाडा क्षेत्राने आपल्याला काय शिकवलं दादा आत्तापर्यंत तरी?
शिकवलं म्हणजे काही लोक काय बोलतात का ह्यो खेळ यांचा नव्हता, आमच्या बापदादापासून खेळले, माझ्या आजोबापासून गणपत महादू देसाई त्याच्यापासून ना दे, तर माझा काका होता एक, त्याच्यामध्ये बंडू गणपत पाटील, बाबू गणपत पाटील यांना पण शौक होता. माझ्या बाबांना हरिश्चंद्र गणपत देसाई यांना पण शौक होता ना. माझे जे आत्या आहेत दोन, त्यांना पण शौक होता. पण लोक काही बोलणार काय बोलतात, ह्यो खेळ यांचा नाही. आज माझ्याजवळ ना कमीन कमीन 25 ढोरं तर अशीच आहेत मोकाट खात्या, म्हणजे गाया बैला हे ते 25 जनावराच्या जास्त असतील, पण ते त्यांना अशी म्हणजे ती निकामी आहेत म्हणजे, पण तरी बी मी ठेवतो त्यांना.
नक्कीच दादा, लंपीच्या आधी म्हणजे असे खूप कमी नंदी आहेत जे आपलं तर नाव करतच पण गावाचं नाव उंचावरती नेऊन ठेवतात. असा पालेगावचा बादलनी करून दाखवलं होता आणि काही कारणास्तव त्याला लंपीचा आजार झाला. तोच कमबॅक आता होताना दिसतोय का?
आता गावातल्या माझ्या लोका तर भरपूर आहेत, पण आता ते त्या साईडला गेलं असतील बघायला बैल का कुठं बैल सोरलाय ते बघत असतील ते. बरेचसे लोक आता गावातली हर एक माणूस माझा TV लावून बघत असेल का बादलची शर्यत कधी सुटते. आज माझ्या गावाचं नाव लय मोठा केले बैलांनी. आता त्याच्या मागं आता जगदीश भोईरचा पण नाव करतो आणि त्याच्यानंतर आमचा समीर देसाई, अविनाश देसाई यांचा रुबाब तो पण नंबरमध्ये जाणार ना, आम्ही नंबरमध्ये घेऊन जाणार त्याला.
मग आता हा बैल पुन्हा त्याच ताकदीने मैदानात उतरलाय. मग आता कराराचा जो मागे कॅन्सल झाला, आता मग पुन्हा करार होणार आहे की तुमच्याच नावाने पळणार?
करार तर नाही करणार, पण त्या लोकांना मी बैल देणार. कोणाला फरक्या पंढरी शेठ फरके आहेत ना, त्यांना गुरुनाथ शेठला मी बैल देणार, मुंबईमध्ये पण देणार पलवाला.
पंढरी शेठ पटके.
ते जर बोलले घाटावर ये, तर माझी स्वतःची पिकअप बैलासाठीच घेतली ती मी घेऊन जाणार, माझं काम टाकून जाणार मी 2-3 दिवस तिकडं.
नक्कीच ते सुद्धा दावणीला असे बैलाची वाट बघतात जेणेकरून त्यांचा कमबॅक मोठ्या थाटामाटाने होईल.
खेळ नशीब असा आहे, करार झाला आणि बैलाला पायामध्ये तकलीफ झाली थोडासा, माझा पण मन कुठेतरी ह्या झाला. विषय पैशाचा नसतो तो, कधीच्या खाली आपण करार केला त्यांच्याशी आणि बैलाला दुखापत झाली, मलाच त्या बरा नाही वाटला का समोरच्या माणसाला आपण शब्द दिला तर तो कुठेतरी आपला थोडा ह्या होतो. मग त्याच्यामुळं मी बोललो त्यांना का बैल मला तरी नाही वाटत म्हणून, नुसता काहीतरी बोलून तरी पण नाही फायदा ना.
दादा, कुठेतरी आज बघितलं ना लक्ष्मी लागली आणि त्या लक्ष्मीची किंमत पैशाने तर मोजता येणार नाही, कारण का आपण जेवढं बघावं तेवढं त्यांनी दिलेलं आहे ना ते कमीच आहे आपल्याला.
त्यांनी माझ्या गावाचं नाव एवढा मोठा केले, माझ्या नावापेक्षा आज माझं पालेगावचं नाव लय मोठा केला त्यांनी बैलांनी.
नक्कीच दादा, आपल्याला शुभेच्छा असतील आणि आपल्या बादल बैलाला देखील आज कुठेतरी आजारातून वर येऊन त्यांनी गुलालाचा जो मान भेटला ना, आज गुलालाचं तो महत्त्व दिलं ना त्यांनी आपल्याला, असंच आपल्याला प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये ठेवील हीच आपण ईश्वरचरण प्रार्थना करूया. धन्यवाद दादा.
आई एकविरा आई एकविरा सुद्धा सोबत प्रार्थना करेल की हा नंदी आता त्याला कोणताच आजार नाही हवा आणि ज्या ताकदीने उभा राहिले तोच कमबॅक तो पुन्हा करताना दिसेल आणि तुमचा आशीर्वाद होता म्हणून तो आज इथपर्यंत पोहोचलाय.
तुम्हाला पण धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.